माझं सोलापूर न्यूजमध्ये आपल्या सगळ्यांचं स्वागत.
solapur अक्कलकोट महामार्गावर वळसंग टोल नाक्याजवळ समर्थ क्लॉथ सेंटर या भव्य अशा दालनाचे उदघाटन करण्यात आले. समर्थ क्लॉथ सेंटरमध्ये Vijay cloth centre, Virat Chadar centre, Viraj kids centre, Akshay bag centre या दालनांचे उदघाटन करण्यात आले. यावेळी मातोश्री लक्ष्मीबाई मलकनप्पा काळे यांच्या हस्ते उदघाटन करण्यात आले. या कार्यक्रमाच्या अध्यक्षस्थानी माननीय श्री सिद्धारामजी म्हेत्रे साहेब, माजी गृहराज्यमंत्री, महाराष्ट्र राज्य, तसेच प्रमुख उपस्थितीमध्ये माननीय शिवशरण बिराजदार, माननीय मल्लीनाथ कलशेट्टी, माननीय दत्तांना सुरवसे, माननीय तुषार दोशी, माननीय सिद्धेश्वर पाटील, माननीय महेशांना बिराजदार, माननीय जगदीश अंटद, माननीय श्रीशैल दुदगी, माननीय अनिल सनलगे साहेब, माननीय सिद्धाराम कोडले, माननीय महादेव होटकर सर, माननीय सुरेश माशाळे, माननीय सुरेश तोटा, माननीय संतोष आडाकुल गुरुजी, माननीय आरिफ कुरेशी, माननीय बुडन कटरे, माननीय श्रीशैल भुसनगे, माननीय संजय गायकवाड, माननीय गजानन भुसनगे, माननीय चनबसप्पा खैराटे, माननीय दाऊद अहमद चुंगे, माननीय मल्लीनाथ बाबानगरे, माननीय सिद्धाराम चौगुले, माननीय बसवराज वनकडे, माननीय फारुख शाब्दीन, माननीय तुकप्पा नागूर, माननीय महेशदादा शावरी, माननीय सुरेश नागूर, माननीय सुरेश दिवटे, माननीय काशीनाथ दिवटे, प्रभुदेव बेन्नीसूर, किरण केसूर, माननीय शिवपुत्र हसरमणी, माननीय उमरशाह मकानदार, माननीय नीलकंठ मेंथी, माननीय मल्लीनाथ सवळी, माननीय नागन्ना दुर्गी, वेंदुमूर्ती संगय्या शास्त्री, माननीय सिद्धाराम पाटील, माननीय अनिल बर्वे, माननीय गुरुनाथ मानकोजी, माननीय खंडेराव शिंदे, माननीय लक्ष्मण हंसगे. या कार्यक्रमाचे स्वागत उत्सुक माननीय सिद्धाराम इसापुरे, माननीय मळसिद्ध मुगळे, माननीय राजशेखर बोलदे, माननीय गुरुराज जेंदे, माननीय अशोक माळी, माननीय प्रभुलिंग कोरे, माननीय शिवलिंगप्पा मन्नी, माननीय रामचंद्र मेत्रे, माननीय शिवलिंगप्पा काळी, माननीय रेवणसिद्ध कुसगोल, माननीय चंद्रकांत सोंगोळगी, माननीय बंडेप्पा मेत्रे, माननीय विशाल चमकेरी, माननीय गेनसिद्ध माळी, गुरुकृपा सत्संग मंडळ, माननीय अजय काळे मित्र परिवार यांच्या वतीने करण्यात आले. रिबीन कापून मातोश्रींच्या हस्ते उदघाटन करण्यात आले. यानंतर मान्यवरांचा सत्कार करण्यात आला.
स्वामी यांना शाल आणि पुष्पगुच्छ देत माननीय जगदीश अंटद, सरपंच या दोघांनाही विनंती करते की त्यांनी व्यासपीठावरती यावे. माननीय सिद्धाराम कोडले यांचा संतोष अडाकुल गुरुजी solapur उडगी सरपंच त्यांचा सत्कार संजय काळेजी करतील.
यांचा सत्कार विजय काळेजी करतील. मी माननीय मल्लीनाथ. पुढील सत्कार काशीनाथ इंदर्गी यांचा सत्कार दिवस प्रत्येक क्षण आनंदी यांचा सत्कार हस्ते सत्कार स्वीकारायचा आहे. सत्कार इथे होणार आहे. दालनाच्या उद्घाटन समारंभी.
पंडित कार्यक्रमासाठी आहे तो त्यांनी स्वीकारावा. ब्रह्मकुमार.
यानंतर मान्यवरांचे मनोगत घेण्यात आले. मनोगतामध्ये बोलताना मान्यवरांनी समर्थ क्लॉथ सेंटर या भव्य दालनाचे कौतुक करत या भव्य दालनामागील काळे सरांनी केलेल्या परिश्रमाची जाणीव करून दिली.
आज आपल्या भागामध्ये एवढं मोठं दालन पहिल्यांदा काळे सरांच्या माध्यमातून आपल्या लोकांसाठी चालू करण्यात आलेलं आहे. आणि मागे देखील वळसंग गावामध्ये दुकान असताना मी त्यांच्या दुकानाला भेट दिली होती, तेव्हा गोरगरिबांसाठी हे दुकान कसं नेहमी मदतीमध्ये अग्रेसर असतं, गोरगरिबांची मदत किंवा लोकांची सेवा काळे सर आपला व्यवसाय करत करत एक सामाजिक बांधिलकी या नात्यामधून लोकांची नेहमी ते मदत करत असतात. आता एवढं मोठं दालन ज्या ठिकाणी एखाद्या लग्न सराईचं संपूर्ण खरेदी एका छताखाली आपल्या भागातील लोकांना करता येईल, प्रत्येकालाच गोरगरिबांना शहरातली महागाई परवडत नाही, तर शहरापेक्षा अत्यल्प दरामध्ये काळे सरांनी आज वळसंगमध्ये हे दुकान चालू केलेलं आहे आणि त्यांच्या व्यवसायासाठी आणि त्यांनी जी काही सामाजिक बांधिलकी जोपासली आहे ही अशीच वाढत जावी एवढ्या शुभेच्छा मी व्यक्त करतो.
या कार्यक्रमासाठी श्री विजयकुमार काळे, डॉक्टर संजय काळे, श्री रवी चमकेरी, श्री अजय काळे यांनी परिश्रम घेतले. या कार्यक्रमाचे सूत्रसंचालन दीपा मडकी व महादेव होटकर सर यांनी केले. यानंतर सर्वांनी महाप्रसादाचा लाभ घेतला.
आजच्या सर्व पाहुण्यांना माझी विनंती, आपण या कार्यक्रमासाठी स्थानापन्न व्हावं. माननीय.
माझं solapur news या youtube चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.